नमस्ते मित्रांनो, मी शुभम गणेश मुक्कल तुम्हा सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे आपले रायगड आपले महाराष्ट्र. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण लेण्याद्री येथे स्थित असलेले श्री गिरिजात्मज गणपती बाप्पाचे दर्शन घेतले होते. तर आज आपण जाणार आहोत लेण्याद्रीपासून तब्बल 15 ते 20 किलोमीटर अंतरावर वसलेले ओझर येथील श्री विघ्नहर गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. ओझरच्या विघ्नहर गणपती बाप्पाचं मंदिर हे अष्टविनायकांपैकी एक आहे. अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजे ओझरचा विघ्नहर. पुणे नाशिक रस्त्यावर जुन्नर तालुक्यातील हे देवस्थान नारायणगावपासून 8 किलोमीटर अंतरावर कुकडी नदीच्या काठी आहे. तसेच इथे येण्यासाठी जवळचे रेल्वे स्थानक पुणे आहे. असं म्हटलं जातं, राजा अभिनंदने त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला. यामुळे भयभीत झालेल्या इंद्राने या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासूर राक्षसाची उत्पत्ती केली व त्याला यज्ञात विघ्न आणण्यासाठी सांगितले. त्यांनी एक पायरी पुढे जाऊन सर्व यज्ञांमध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्याची गणपतीला विनंती केली. गणपतीने पराभव केल्यानंतर विघ्नासूर गणपतीला शरण गेला. गणपतीने त्याला जिथे माझी पूजा केली जाते तेथे न येण्याच्या अटीवर सोडून दिले. विघ्नासुराने गणपती बाप्पाला विनंती केली की तुमचे नाव घेण्याआधी माझे नाव भक्तगणांनी घ्यावेत व तुम्ही येथेच वास्तव्य करावे. विघ्नासुराची ही विनंती गणपती बाप्पाने मान्य केली व तो या ठिकाणी विघ्नहर या नावाने वास्तव्य करू लागला. मंदिराच्या प्रवेशद्वारावर 4 द्वारपाल आहेत. या ठिकाणी भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यात गणेश जयंती या दिवशी उत्सव साजरे केले जातात. ह्या आधुनिक काळातील उपकरणांमुळे माणसाला होणारा त्रास कमी झाला आहे हे मात्र नक्कीच. हे मंदिर पूर्वाभिमुख असून त्याच्या सभोवती भक्कम दगडी भिंती आहेत. येथे कार्तिक पौर्णिमेला दीपमाळांची रोषणाई बघण्यासारखी असते. समोर एका बंद काचेमध्ये श्रींच्या पालखी मिरवणुकीचे सर्व साहित्य ठेवण्यात आलेले आहे.
तर मित्रांनो, हा होता अष्टविनायकामधील सातवा गणपती म्हणजेच ओझरचा विघ्नहर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.